येणाऱ्या सत्तावीस फेब्रुवारीला आपले जे मोठे बंधू आहेत गजेंद्रजी खानझोडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ कोणकोणत्या कार्यक्रमांचे आयोजन केलं करण्यात आले आहे?
सर्वप्रथम जय जय वाघाई समर्थ. स्वर्गीय गजेंद्र अजाबराव खानझोडे यांच्या एकवीसव्या स्मृतिप्रित्यर्थ भव्य रक्तदान शिबिर करण्याचे आयोजित केले आहे आपण आणि त्यामध्ये आमचे वाघा वाघामाता संस्थान, विश्व हिंदू परिषद बजरंग दल, त्याच्यानंतर जगदंबा व्यायामशाळा अचलपूर आणि सकल हिंदू समाजतर्फे हा आपण रक्तदान शिबिरचा कार्यक्रम आयोजित केला आहे. यामध्ये हा कार्यक्रम सकाळी आठ ते तीनपर्यंत चालणार आहे. त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष मान्य डॉक्टर कमलजी अग्रवाल, डॉक्टर प्रभू जमजावाळ जमजाळ, मनोहरजी गिडवानी यांच्या यांच्या माध्यमातून हा भव्य रक्तदान शिबिर करण्याचे आयोजित केले आहे. यामध्ये ज्यांनी पुष्कळ वेळा रक्तदान दिले यांचाही सत्कार करण्याचे ठरवलेले आहेत व या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रमोदजी कुर्डे, महाराष्ट्र बियाणे महामंडळ. आणि आपण यामध्ये जे आमच्या चालू ॲम्ब्युलन्स आहे याचंही लोकार्पण करायचं राहिलं होतं, तर ते लोकार्पणही करण्यास ठरलं आहे. तर यामध्ये आम्ही डॉक्टर माननीय खासदार अनिलजी बोंडे, माननीय आमदार रविभाऊ राणा, माननीय आमदार प्रवीण भाऊजी तायडे, माननीय आमदार केवरामजी काळे यांच्या अध्यक्षतेखाली दोन ॲम्ब्युलन्स लोकार्पण करण्याचं ठरलं आहे. यामध्ये प्रति प्रमुख अतिथी म्हणून आपण प्रतापजी अभयंकर, जिल्हा परिषद सदस्य, विशालभाऊ काकड, तालुका अध्यक्ष भाजपा ग्रामीण, कुंदनजी यादव, अध्यक्ष मंडल अचलपूर आणि ज्येष्ठ नागरिक पुरुषोत्तम भाऊ लटके अचल लकडे अचलपूर, डॉक्टर मदनजी बिसने, रुग्णसेवक अचलपूर आणि सुनील अंजन सुनीलजी अंजनकर, ज्येष्ठ समाजसेवक आणि प्रमोदजी नैकिले, ज्येष्ठ समाजसेवक यांच्या माध्यमातून आपण रा संध्याकाळी सायंकाळी पाच ते नऊपर्यंत देशभक्तीपर कवी संमेलन करण्याचे आयोजित केले आहे. तर यामध्ये मान्य श्री सुमितजी ओरछा, यांचं सरनेम मिश्रा आहे पण ओरछा म्हणतात, ओजस्वी राष्ट्रभक्त वीरस्य कवी, ओरछाधाम मध्य प्रदेश व आपले परतवाड्यातील उज्ज्वलजी अग्रवाल, ज्येष्ठ आपले कवी आणि सिया मान्य कुमारी सिया परिहार, प्रसिद्ध कवयित्री धारणी यांचे सुद्धा देशभक्ती क देशभक्तीपर कवी संमेलन रात्री पाच ते दहापर्यंत करण्यात येत आहे. सर्व अचलपूर परतवाडा नगरीतील सर्व मान्यवरांना आग्रहाची विनंती की या द देशभक्तीपर कवी संमेलनमध्ये सर्वांनी सम्मिलित व्हा आणि कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही विनंती.